कल्याण पूर्वेत तेवीस डिसेंबरला अपहरण करून एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करत तिची हत्या करण्यात आली होती. या मुलीचा मृतदेह चोवीस डिसेंबरला कल्याण नजीक असणाऱ्या बापगाव परिसरात आढळून आला. पोलिसांनी तपास सुरू केला असता यात मुख्य आरोपी विशाल गवळी असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर आरोपी विशाल गवळी याच्या पत्नीची चौकशी केल्यानंतर तिने विशाल गवळीला यात मदत केल्याचे समोर आले. पोलिसांनी आरोपी विशाल गवळीला शेगाव बुलढाणा येथून अटक केली व त्याची पत्नी साक्षी गवळी हिला देखील अटक करण्यात आली. आज या प्रकरणी दोन्ही आरोपींना कल्याण न्यायालयात हजर करण्यात आले होते. आरोपीच्या वकिलांनी कोर्टाकडे एम सी आरची मागणी केली होती. मात्र न्यायालयाने आरोपी विशाल गवळी आणि पत्नी साक्षी गवळीला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तपास काम अजून पूर्ण व्हायचे आहे असे पोलिसांचे म्हणणे आहे. पोलिसांना या प्रकरणात मृतदेह टाकण्यासाठी वापरलेली बॅग आणि मोबाईलचे सिम कार्ड जप्त करायचे आहे. त्यासाठी आरोपींना चार जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. बदलापूर प्रकरणातील अक्षय शिंदेच्या पार्श्वभूमीवर विशाल गवळी याचा देखील एन्काउंटर होऊ शकतो. त्यामुळे मी न्यायालयाकडे मागणी केली आहे की जोपर्यंत आरोपी हा पोलीस कस्टडीत राहील तोपर्यंत त्याच्या नातेवाईकांना त्याच्या संपर्कात राहू द्या, असा अर्ज आरोपीचे वकील ॲडव्होकेट संजय धनके यांनी न्यायालयाला दिला आहे. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.